जाऊ काय? ओरडल आता ती मला. नको नको, ओरडल ती मला.
लवकर आलास रे.
काय बोललो मी?
रांगोळी काढायला आला, सुंदर रांगोळी काढली.
तर मंडळी, आता वाजलेत रात्रीचे नऊ आणि तुम्ही म्हणाले एवढ्या रात्री काय व्हिडिओ बनवणार आहे. तर विषय असा आहे, मी बसलो आहे आमच्याच हे घर, हे मागे पत्रे दिसत आहेत आणि पोल आहे. इथे लाईट होता पहिला, पण तो आता तिकडे गेला आहे. विषय कुठेतरी भरकटतोय. तर मेन विषयावर आपण येऊया. दरवाजा वाजला, म्हटलं कोण आलं बाहेर, पप्पा आले असतील. तर मंडळी मुद्द्यावर येतो. आज तारीख आहे आठ जानेवारी आणि आज माझा अगदी सख्खा मित्र म्हटलं तरी त्याला जरा आता राग येईल किंवा कसं तरी वाटेल. सलून इथे जवळच आहे, तर तो माझा मित्र. सलून आहे, सलूनचा मित्र म्हणून मित्र नव्हे, तर माझ्या आजोबांपासून म्हणजे मम्मीचे बाबा, तिथून त्यांचे मम्मीचे बा बाबा, त्यानंतर त्याचे आजोबा, असे नाते नातं आणि म्हणजे मैत्री, अशी ती मैत्री होत आज मी आणि अव्या म्हणजेच अविनाश राऊत, ज्याच्याकडे आपण कोतवलीत गेलो होतो आणि काही व्हिडिओ त्याच्याकडचे केलेत पण आपण अवनीशला पण घेऊन गेलो होतो तेव्हा पण केलेत, गौरी आव्हानचं केलं होतं गेल्या वर्षी, असे बरेच बरेच व्हिडिओ झालेत त्याच्याकडचे. तर आज त्याचं लग्न होतं, पाच तारखेला साखरपुडा झाला आणि सहा सात दोन दिवस गेले मध्ये, आणि सात आठ तारखेला म्हणजेच आजच्या दिवशी लग्न होतं. सकाळी साडे अकराला मम्मी गेली होती, पण मला कामावर गेलो मी, त्यामुळे मला जायला नाही मिळालं आणि ते जरा रुखरुख राहिलीच होती. आव्या जर बघत असशील व्हिडिओ तर मनापासून सॉरी. आव्यासोबत आव्याची ताई, मोठी ताई जी लवेलला असते ती, आणि अतुल दादा, तुम्हाला सगळ्यांना खरंच सॉरी आहे मनापासून, आणि आईला पण खास करून सॉरी सॉरी सॉरी. तर आत्ता संध्याकाळी ज्यावेळी मी आलो सात वाजता, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो, चहा झाला आणि जायचं होतं. माझ्या मामी बहिणीला फोन केला इथे की आपण तुझ्या गाडीवरून जाऊया का, पण झालं असं तिचा टायर, गाडीचा टायर पंक्चर, त्यामुळे जाता नाही आलं. नाही तर म्हणाली दादा आपण गेलो असतो. मग मी गाडी कोणाची मिळेल असा विचार करत होतो, पण काय कोणाची मिळेल नाही, कारण आपल्याला जेव्हा गरज असते त्यावेळी अवेलेबल कोण होत नाही आणि आपल्याकडे काही गाडी नाही. तर आता माझ्या शेजारचे आहेत, आम्ही त्यांना टेलर म्हणतो कारण ते टेलर आहेत. तर त्यांचा अचानक फोन आला आत्ता आणि बोलले गेलेलास का लग्नाला? म्हटलं नाही, मम्मी गेलेली. मग मला म्हणाले येतोस काय, कारण आत्ता ऑर्केस्ट्रा आहे लग्नाच्या तिथे, तर प्रोग्राम ठेवला त्यांनी, तर गेलो नाही मी. तर मला जायचं होतं, कारण मला संध्याकाळी गाडी न मिळाल्यामुळे थोडं हिरमुसल्यासारखं झालं, कारण जायचं होतं आव्याला भेटायला, अविनाश राऊत. तर अनायसे योग आला आणि आता ते येतील वरतून, म्हणजे वरच्या साईडला घर आहे, वरून उतरतील आणि इथून जाऊ. गाडीची सोय झाली, आव्याला भेटणं होईल आजच्या दिवशी आणि सगळ्यांची बडबड मला ऐकायची आहे जाऊन. ती आता बघू, मी कॅमेरा ऑन ठेवेन मुद्दाम, बघूया कोण काय. ताई जास्त रागवणार आहे माझ्यावर. तर आता आपण निघूया. बाय. तुझा ताट नाही दिसत आहे त्याच्यात. हे ला हे पेटलंय ना आग, हे सलून आणि तिकडे टेलर आमच्या ओरडतात, चले पटकन गाडी आली. गाडीची सोय खरंच नव्हती आणि अचानक झाली, म्हणजे जायची खरंच इच्छा होती, आव्या खरंच यायची इच्छा होती लग्नाला, पण नाही यायला मिळालं. आणि पण आज बारा वाजायच्या आतच येतोय, त्यामुळे विचार कर पोचलो ना लग्नाला. मुळात पाच किलोमीटर आहे इथून कोतवली आणि गाड्या नसतात. आलो आलो गाड्या नसतात, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम होतो. आणि माझ्याकडे गाडी नाही आहे, त्यामुळे मगाशी वाटतं सांगितलं मी. आणि देवाने माझी सोय केली, मोठीच गाडी पाठवून दिली. चलो गाडी बसू. हे काय येतोय आवाज, आला आवाज. कोतवली आमरेवाडी, कोतवली आमरेवाडी. बॅटरी आणली आहेत, गाडी लावतायत. तिघच होता मी, टेलरांचे भाऊ आहेत, त्यांचीच गाडी आहे, टेलर आहेत आणि मी. कार्यक्रम आता चालू होईल. बापरे, ह्या पाकाडे उतरून आता आम्ही जातोय. आता मला भीती वाटते जायला ताई समोर, ओरडणार आहे ताई, बडबड करेल बडबड. काय मला सुचली नाही शिव्या खायच्या मम्मीच्या,
तुमच्या या रिस्पॉन्सवर हा सगळा कार्यक्रम आपला चालणार आहे. साईबाबाचं दर्शन असेल.
काय माहिती मला ना आठवत.
हे सगळे सीन या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात आपल्याला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
कशात नाही नाही नाही, रागवू नका रागवू नका रागवू नका रागवू नका रागवू नका, नाही रागवू नका रागवू नका, नाही रागवायचं नाही. पण मी बारा वाजेच्या आधी आलो ना,
अरे पुरुषोत्तम, पुरुषोत्तमा कसं आहे? बस.
मजेत आहे. थांब जरा ताईची बडबड ऐकून येतो. ताई कुठे? लवेलची ताई. जाऊ काय? ओरडल आता ती मला. नको नको ओरडल ती मला.
तिला उठवू नको, ओरडणार आहे ते मला.
लवकर आला रे.
काय बोललो मी?
फोटो काढायचा आईचा.
रांगोळी काढायला आला, सुंदर रांगोळी काढली.
ए सुवा, तू असं रोपात भरून आणायला ना,
अजून मी व्हिडिओची स्टार्ट काय केलं ना घरी ते तू बघ, म्हणजे मी त्या तयारीत आलोय.
त्याच्यावर काय ठेवा आणि भरून आणाय आहे का नाही ग बाय? रोपवात
ए ह्याच्यात करत असशील तर मी काहीच बोलत नाही. गप्प
नाही, बंद केलं, बंद केलं, बंद केलं, बंद केलं.
गप्प बस. ह्याच्यात करत असशील.
थांबा, नवरदेव होते.
त्याच्या पायावर पाय देऊन.
चला इकडे देवा ना, पहिला देवाचे पाय पडणार ना?
देवाच्या बाजूला.
हो चला.
ते पाया बाजारला पाठवून जा बाय. दोघांनी पण उभं टाका. अरे पिट्टे कुठे आहे? हातातले. आईच कुठे गेली लगे? जमते का काय सून आणला ती? आल्याच नाही, आल्याच नाही त्या.
बसा खाली.
काय बाजूला जरा.
काय म्हणता?
जात मध्ये
काय ते टाकते.
मांडीवर आता.
दोघांनी हात जोडा ना, दोघांनी हात जोडा.
हा, मांडीवर घ्या.
असंच
न तुम्ही सांगता. असते बसा. मांडी मोडा मांडी.
जोरात जोरात घे ना, मी लांब आहे इथं उभा.
म्हणून घ्यायचं. अरे नाव शंभर नाव पाठ आहे.
ए घे घे आता एकदा तरी. मी शूट नाही केलंय.
ते मांडवली जाणार आहे.
कसा बसला हा पुढं बोल.
तुम्ही बाय पटकन नाव घ्या आता.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या बर्फाच्या राशी, अं, शैलेश रावांचं नाव घेते लग्नाच्या दिवशी.
अविनाशच्या लग्नाच्या दिवशी असं. घे, जोरात घे.
चल मोठ्याने गेला.
दोघं मिळून घेऊ.
हा घे.
नाही नाही, आता ना आम्ही तिचा आवाज नाही ऐकलाय.
हा. अरे सकाळचा बिचारी
मगाच घेऊ.
घे घे, आम्ही नाही ऐकलं.
अजगराव मजगर मजगराव ओटी, ओटीला खुटी, खुटीला घड्याळ, घड्याळाला जोडला एक. अविनाश रावाचं नाव घेते पवारांचे.
आता आठवतोय.
पवारांची लेक.
हा, संगमरवरी मंदिरात बसवली साव सावळ्या कृष्णाची मूर्ती. मेघाशी लग्न करून झाली माझी इच्छाच पूर्ती.
हा.
हो.
नारळ भेटवतात ना. तर मंडळी घरी आलो आत्ता जस्ट, वाजलेत बारा, रात्रीचे बारा वाजलेत. जाऊन जेवण पण झालं, जेवायला लागलंच. आणि कॅमेरा चालू होता म्हणून ताई काय बोलली नाही, पण कॅमेरा बंद केल्यावर आता नाही, आता कसं थोडंसं गडबडीत होते सगळे, नंतर कधीतरी भेटेल तेव्हा होईल. आणि ज्यावेळी आव्या भेटेल ना सलूनमध्ये तेव्हा खुर्चीत मी बसेन, केसदाढी काय होईल, एंडिंगपर्यंत माझं काय खरं नाही, भरपूर बोलेल. तर अशा प्रकारे काय बोलू, लग्नाचा व्हिडिओ, लग्न सगळं झालं त्यानंतर गेलो, ठीक आहे. तर बस इतकंच. आणि हो, आव्या तुला आणि वहिनींना पुढच्या वाटचालीसाठी अगदी मनापासून शुभेच्छा. एवढंच आता बोलतो आणि जाऊन झोपतो. आतली लाईट पण बंद केली आहे, मम्मीला आधी आवाज देऊ देत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.